भुजबळ साहब, संघर्ष करो. हम तुम्हारे साथ हैं. मनुस्मृती हटाओ, मनुस्मृती हटाओ, मनुस्मृती हटाओ. जय ज्योती, जय ज्योती, जय ज्योती, जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. मनुस्मृती हटाओ, मनुस्मृती हटाओ.
राज्य सरकारमधील शिक्षण मंत्री दिलीप केसरकर यांनी नव्यानं अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा श्लोक समाविष्ट करण्याचा घेतलेला निर्णय बदलण्याची वेळ आली आहे. शिक्षणाच्या अभ्यासक्रमात कोणत्याही परिस्थितीत मनुस्मृतीचा श्लोक समाविष्ट करू नये यासाठी विरोधक आक्रमक झाले असून नाशिकमध्ये मनुस्मृतीच्या अभ्यासक्रमात समावेश करू नये या मागणीसाठी महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं मनुस्मृतीचं दहन करण्यात आलंय. शालिमार येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ झालेल्या या मनुस्मृतीच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. तसेच मनुस्मृतीच्या प्रतीचे दहनही करण्यात आले.
इयत्ता तिसरी ते दहावीच्या अभ्यासक्रमामध्ये, पाठ्यक्रमामध्ये मनुस्मृतीचे श्लोक महाराष्ट्र सरकार घुसवण्याचा प्रयत्न करत आहे आणि ही मनुस्मृती तिने येथील शूद्राला भूतकाळामध्ये अतिशय क्षीण दर्जाची वागणूक दिली, इथल्या महिलांना शिक्षण नाकारलं, इथल्या शूद्रांना हातामध्ये हत्यार घेण्याचं नाकारलं, इथल्या शूद्रांना शिक्षणापासून वंचित केलं. अशा मनुस्मृतीचे श्लोक हे जर अभ्यासक्रमामध्ये येत असतील तर येणाऱ्या पिढीमध्ये तिसरी जातीवाद पेरण्याचं काम हे त्याचा निषेध.